नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून हे अपडेट अतिशय महत्त्वाचं आहे, कारण मित्रांनो आताच मिळालेल्या अपडेटनुसार हे अपडेट जरी मेगा भरतीमध्ये लागू होणार असलं तरी शिक्षक भरतीमध्ये सुद्धा या मित्रांनो हे आरक्षण लागू होणार आहे आणि राज्यामध्ये या दहा टक्के आरक्षणाची आर्थिक आरक्षणाची आर्थिक दुर्बल घटकांना आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने केली जाणार आहे आणि त्यामुळे राज्यामध्ये तशी प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे की आरक्षण लागू करण्यात यावं, तशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसत्ताला दिलेली आहे आणि त्यामुळे पुन्हा शिक्षक भरती लांबणीवर जाऊ शकते. मित्रांनो, डिटेल माहिती काय आहे ती या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. या ठिकाणी मित्रांनो क्लिअरली सांगितलेलं आहे की केंद्र सरकारनं ज्याप्रमाणे दहा टक्के आरक्षण लागू केलं तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा केलं जाईल असं मा बातमी मुख्यमंत्र्यांनी लोकसत्ताला दिली आणि याची अंमलबजावणी लवकरच कायद्याचे पैलू तपासून केली जाईल, तशा सूचना न्याय आणि विधी विभागाला देण्यात आलेल्या आहेत. महाभरतीची प्रक्रिया सुरू असून त्यातही आरक्षण लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि तो प्रयत्न आहे की या मेगा भरतीमध्ये तो लागू करावा आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रामध्ये दहा टक्के आरक्षण लागू केलं. संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजूर झाल्यावर राष्ट्रपतींनी त्यावर स्वाक्षरी केली आणि राज्यामध्ये त्यावर मित्रांनो आता लवकरच राज्यामध्ये सुद्धा ते लागू व्हावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत आणि येणाऱ्या बहात्तर हजारची मेगा भरती आहे त्यामध्ये सुद्धा हे आरक्षण लागू केलं जाईल. या प्रक्रियेला अजून अंतिम स्वरूप न दिल्या गेल्याने दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी त्यातही करण्याचा विचार सरकार करत आहे, म्हणजे मेगा भरतीमध्ये करत आहे आणि शिक्षक भरतीमध्ये सुद्धा होणार आहे. या आरक्षणाचा लाभ मित्रांनो फक्त नोकरीमध्येच नाही तर वैद्यकीय अभियांत्रिकीच्या पदविका, पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमांमध्ये सुद्धा दहा टक्के आरक्षण लागू होणार आहे. राज्यात हे आरक्षण लागू करण्यासाठी केंद्राच्या धर्तीवर राज्य विधिमंडळात विधेयक सादर करायच्या सूचनासुद्धा काढण्यात आलेल्या आहेत आणि तशा सूचना विधी आणि न्याय विभागाला देण्यात आलेल्या आहेत आणि मराठा समाजाला सोळा टक्के जे आरक्षण आहे त्याबरोबर हे आरक्षण पण लागू होणार आहे, पण दोन्हीपैकी कोणतंही एक आरक्षण मराठा समाजाला या ठिकाणी घेण्यात येणं घेऊ शकतं मित्रांनो. आणि ह्या आरक्षणाचा दहा टक्के आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर आठ लाखांपेक्षा कमी असल्याबाबत तुमचं उत्पन्न हे तहसीलदार जे ऑफिस आहे तिथून तुम्हाला दाखला घ्यावा लागेल मित्रांनो आणि काही महिन्यांचा कालावधी द्यावा लागेल. यासाठी तोपर्यंत महाभरती प्रक्रिया पुढे ढकलावी लागेल. त्याचे परिणाम कोणते होतील हे सांगता येत नाही आणि त्याच ठिकाणी मेगा भरतीवर त्याचप्रमाणे शिक्षक भरतीवर हे सुद्धा परिणाम होऊ शकतात. आपली मतं कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.